गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
संगमेश्वर तालुक्यातल्या डिंगणी गावची सुकन्या समीक्षा सुभाष राऊत ही पहिल्याच प्रयत्नात लेखापरीक्षक अर्थात सीए परीक्षा उत्तीर्ण होण्यात यशस्वी झाली आहे. नोव्हेंबर 2024मध्ये झालेल्या या अंतिम परीक्षेत तिनं प्रथम श्रेणीही प्राप्त केली आहे. वडील सुरक्षा रक्षक आणि आई गृहिणी असलेल्या सामान्य कुटुंबातली समीक्षा राऊत हिनं कष्ट आणि जिद्दीच्या बळावर हे यश मिळवलं असून तिचं अभिनंदन करण्यात येत आहे. रत्नागिरी शहराजवळच्या खेडशी इथं सध्या राऊत कुटुंब वास्तव्याला आहे. वडील सुरक्षा रक्षक आणि आई गृहिणी आहे. मात्र वडिलांनी समीक्षाची शिक्षणाची जिद्द पाहून तिला उत्तम शिक्षण देण्याचा निर्णय घेतला. समीक्षा ही अभ्यास मन लावून करत पदवीपर्यंत पोहोचली. रत्नागिरी इथल्या गोगटे जोगळेकर महाविद्यालयातून पदवीचा अभ्यास करत असतानाच समीक्षा हिनं सीए होण्यासाठी अभ्यास सुरू केला. सामान्य कौटुंबिक परिस्थिती आणि उच्च शिक्षणाची पार्श्वभूमी नसतानाही तिनं कष्ट आणि जिद्दीच्या बळावर हे सुयश मिळवलंय. दररोज 14 ते 15 तास अभ्यास करून समीक्षानं पहिल्याच प्रयत्नात सीएच्या अंतिम परीक्षेत नेत्रदीपक यश मिळवलंय. पाध्ये सीएस आणि सीए हिमांशू जागुष्टे यांचं मार्गदर्शन तिला मिळालं. सगळे मार्गदर्शक, शिक्षक, प्रोत्साहन देणारे आईवडील आणि मित्रपरिवार यांच्याविषयी समीक्षानं कृतज्ञता व्यक्त केली. सीएच्या परीक्षेतल्या सुयशाबद्दल समीक्षावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.